याच्यात काय तू
हॅपी बर्थडे.
ही सईची प्लेट आहे. घ्या सई.
नाही अगं, तिला काहीच नाही.
ए, तिला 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 द्या ना.
ती मला दाखवतीये, मला दाखवतीये सगळे खाऊन मी काय खाऊ.
मला काहीच नाहीये. इकडे बस, इकडे बसा.
धर तुला चमचा घे.
दादा, इकडे बस, इकडे बस.
हॅलो, गुड मॉर्निंग. तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. तर आज गुडीपाडवा आहे, तर तुम्हाला माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी दिवसभर काय करते काय नाही, आमच्याकडे गुडीपाडवा कसे साजरे करतात, तर तुम्हाला मी माझ्या ब्लॉग बद मार्फत सगळ्यांना दाखवणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर आमची गुढी तयार झाली होती. तर गुढीसाठी कडुलिंबाचे डहाळे, तांब्या, नवे वस्त्र, हाडेकडायची माळ असे करून द गुढी तयार करून ठेवली होती व घरातले सगळेजणांनी आम्ही अशी पूजा केली. नंतर घराच्या बाहेर गुढी उभारून दिली. तर गुढी ही अशी सकसकाळीच उभारायची असते आणि बाराच्या आत ऊन जास्त झाल्यावर खाली घ्यायची असते. तर आता मी मस्त बाहेर रांगोळी काढली आणि सकसकाळी गुढी पण उभारून झाली. आणि आमच्याकडे पद्धत असते गुढीपाडव्याला नवीन वर्षाची सुरुवात आहे ना, आम्ही ना उपवास करू जेवण घालून करतो. तर आपले पूर्वजांना आपण उपवास करू म्हणून जेवू घालतो. तर आम्ही आता सांगितले उपवास करून ना, आता ते येतील आणि मी त्यांना जेवायला वाढवतील. तर तुम्हाला मी तर ना आज ना गुडीपाडवा आहे ना, आम्हाला उपवास करू जेवू घालायचा असतो. तर आज आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करत असतो. तर आता माझ्या पुरणपोळ्या सार भात झाला आहे. आता मी ना कुरडे आणि भजी करणार आहे. स्वयंपाकही झालं आहे, सगळं आवरलं आहे. आणि आता मी मस्त नैवेद्य दाखवणार आहे देवाला. असे देवाला नैवेद्य के दाखवून झाले आता मस्त. आणि इकडं आमच्या बाहेरच्या देवांनाही आम्ही बाहेर एकदम देवीचं मंदिर आहे, तिकडे देवांना ताट भरून ठेवलं आहे. आणि आता बाराच्या आत उडी गुढी कशी उब काढायची असते जास्त डोक्यावर आल्यावर, तर गुढी पण काढून का काढली आहे. आमचा उपास करू आलाय, तो दिसशील आता.
काय लागलं तर सांग. त्यानंतर आमच्या सगळ्यांचे जेवण झाले आणि जेवण झाल्यावर ना ही बाई आली विकण्यासाठी दारावरती, बोलली काहीतरी घ्याच घ्याच, चाण्या घ्या, हे घ्या. तर आम्ही सईसाठी ना छोटी गाडी घेतली, ती खूप आग्रह करत होती, घेतली गाडी. सई आता लय खुश होणार. सईचं फोटोशूट चालू होतं. सईने पा सईचा अवतार किती छान केला होता मी, आणि सईने एवढा पसारा केला आणि त्यामागची आमची किती कसरत राहते फोटोशूट मागे. सई काय केलं तू? तर आता मी माझा चहा पण उकळतोय आणि आता मी तुमच्याशी थोडाफार गप्पा मारते. तर तुम्हाला आजचा दिवस कसा गेला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तो खूप छान गेला, खूप भारी गेला आणि माझ्या सई सईसोबत मी आज खूप टाईम स्पेंड केला. सई इकडे, सई आपण का केलं? आमची सई आहे ही, माझी सई आहे. सई एक पा दे ना सगळ्यांना, एक फ्लँकीस दे ना, दे फ्लँकीस दे, हा बटाटा दे, हा फ्लँकीस दे, फ्लँकीस. हा अशा इकडे ना सई. सई ना आता लय उद्योग करायला लागली सई. पाहिलं ना कुठं गेली, पाहिलं ना. एक फ्लँकीस दे ना सगळ्यांना, दे ना, दे ना. ओ बापरे, आमच्या सईने फ्लँकीस दिला. फ्लँकीस दे. आ. सई ना माझी दरवेळेसप्रमाणे आत्ता पण नवी गुढीपाडव्याची रांगोळी पुसून दिली. सई, अय सई, असं करत्या का अ बोरी? तर आता आम्ही चाललोय सिन्नरला, तर तिथे गोफ असतात. तर चल तुम्हाला माझ्या व्हिडिओ मार्फत गोफ कसे असतात ते दाखवते. चालली बाई. तर ना हा गोफचा प्रकार मी पण पहिल्यांदाच पाहिला आहे. मी सिन्नर गावामध्ये असून पण मी पहिल्यांदाच गेले हा गोफ बघण्यासाठी आणि खूप छान वाटलं. तर गोफ आहे ना असं ना असं टिप एकमेकांना टिपऱ्याच्याद्वारे आणि ढोलांच्या तालावर असे ते नाचत आणि टिपऱ्या खेळत तो गोफ पूर्ण असा वेणीसारखा गुंफायचा असतो आणि तो गुंफून परत सोडायचा असतो. त्यांची किती मोठी कसरत असते. तर बघा तुम्ही त्यांची कसरत. तर गोफ बघण्यासाठी खूप गर्दी झालेली होती. मला तर वाटलं पण नव्हतं एवढं काही, पण मग खूप गर्दी झाली आणि मी पण पहिल्यांदा गेले तर खूप भारी आहे आणि आम्ही खूप मजा केली. आणि सैनीला पण, सईसाठी पण हे काहीतरी वेगळं होतं, नवीन होतं.
तर लहान मुलांसाठी असं काही आपल्या रूढी परंपरा अशा सगळ्या त्यांना माहीतच झाल्या पाहिजे. आणि सईने पण खूप मजा केली. सई तर खूप वेळ बघत होती. आणि तर यावर्षी गोफचं हे तीन ठिकाणी होतं. तर आहे ना भैरवनाथाच्या वरच्या पटांगणामध्ये ना गोफ विणायचं काम चालू होतं आणि इथे गोफ सुट सुटत होतं. तर आम्ही दोन्ही पण एन्जॉय केलं. आणि त्यानंतर आहे ना मी माझ्या मम्मीच्या घरी गेले. सईला दिदीला दिदीला भेटायचं होतं, तर मग सई दिदी दिदी करत होती, तर आम्ही सईला घेऊन मम्मीच्या घरी गेलो. देऊन टाक आजीचे पैसे दे. हां दे. हां म्हणा नका मला नका म्हणा मी कॅडबरी खाती. हां घेतले परत घेतले दिले परत घेतले का? तुला कॅडबरी कोण दिली? कॅडबरी पाय ना कशी पाहती त्याच्याकडं.
कोणी दिली? मामा दिली म्हण. मामा मा- मामा म्हण मामा. कोणी दिली?
तू काय तू काय
मामा दिली ना.
आता गरज नाही आता. लिले खर्ची जमा केली का? कोण दिले सई? आता यांना पा दे, सगळ्यांना एक पा दे.
घे ना तुला, घे ना तुला.
ती आता जोडी घेतली.
तुला घे ना. हुशार आहे हो इकडं बाई पोर.
दोनशेची घेतली बरोबर.
दोनशेची घेतली, पन्नासची घेतली. हुशार.
धर.
आजीची पागे एक.
पागे पटकन घे ना, पागे ना पटकन आवर ना.
त्यानंतर मी घरी आली आणि नंतर आहे ना सकाळची पुरणपोळी ते सगळं उरलं होतं.
बापरे अरे बापरे, सईला फुई आणली तर.
तर मी गेल्यावर ना थोडासा सफेद भात ना मस्त फ्राय केला. त्यानंतर आमच्या सगळ्यांचे जेवणं झाले. तर आम्ही सिन्नरला गेलो होतो, तर ना आम्ही फॅमिली पॅक घेऊन आलो. तर सईची मज्जा बघा पुढे काय. कोणता आहे हे? त्रुटी फ्रुटी त्रुटी फ्रुटी. कोणता? त्रुटी म्हण त्रुटी. तू काय तू काय तू कर माझ्या.
हा घे घे तू घेत घे घे ना.
अगं घे ना, कर ना.
आ.
ओ बापरे,
तू खाय तू खाय तू खाय असं बाई गं, छान आहे का?
काढावं आता ह्याच्या आधी
हॅपी बर्थडे
ही सईची प्लेट आहे. आम्ही खातोय आता आईस्क्रीम सगळेजण.
सई.
घ्या सई.
बाई अगं तिला काहीच नाही.
ए तिला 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 घे ना.
ती मला दाखवतीये, मला दाखवतीये सगळे खाऊन मी काय खाऊ.
का मला काहीच नाहीये. इकडे बस, इकडे बसा.
धर तुला चमचा घे, घे तुला.
दादा इकडे बस, इकडे बस. तिला खाता आहे ना.
तर लहान मुलगा कसं असतं ना, सगळ्यांना असं सोबत आणतं आणि एकदम असं आनंददायी वातावरण बनवून टाकतं. तर आमची सईना घराचं वातावरण एकदम वेगळंच करून टाकती. सगळे एकदम सोबत एकदम आनंदी. सईनी सगळ्यांना खूप हसवते. एकदम आमचं घर एकदम वातावरण छान असतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हा सगळ्यांना बाय.